निसर्गाच्या सानिध्यात वसलेल्या वेदनंदिनी ऍग्री टुरिझम या सिद्धभूमीत बारा मे ते एकोणीस मे असे सात दिवसीय निवासी निर्विषिकरण शिबीर बारा वर्षांवरील सर्व वयाच्या नागरिकांसाठी आयोजित करण्यात आले. या शिबिरामध्ये शिकवला जाणारा अभ्यासक्रम सर्वांगाने परिपूर्ण असून त्याद्वारे आसन, प्राणायाम, बंध, मुद्रा, ध्यान, शवासन आणि शरीर शुद्धिक्रिया इत्यादी प्राचीन योगक्रियांचा संपूर्ण योगाभ्यास प्रशिक्षित शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली शिकवण्यात येणार आहे आणि त्याचा सराव करून घेण्यात येणार आहे. तर हे शिबिर कशासाठी करायचंय ते पाहूया. लठ्ठपणा, मधुमेह, मायग्रेन, रक्तदाब, इन्सोमेनिया, गॅस, अपचन, बद्धकोष्ठता, कोलोन कॅन्सर, सोरायसिस, वाढलेलं prostate, joint pain, auto immune disease करता तसेच कोविड लस घेतल्यामुळे निर्माण झालेल्या विविध व्याधीतून मुक्तता मिळवण्यासाठी हे शिबिर अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. महत्त्वाची सूचना, योग साधकांनी शिबिरासाठी येताना स्वतःचे आसन, मॅट, सतरंजी बरोबर घेऊन यावी. रोज लागणारी औषधे, कपडे बरोबर आणावीत. शिबिर कालावधी बारा मे ते एकोणीस मे असा सात दिवसांचा असला तरी प्रवेशासाठी उत्सुक शिबिरार्थ्यांनी आदल्या दिवशी म्हणजेच अकरा मे रोजी संध्याकाळी सात वाजेपर्यंत वेदनंदिनी ॲग्री टुरिझम येथे हजर राहणं आवश्यक आहे. शिबिरामध्ये नेमकं काय केलं जाणार आहे आणि शिबिर शुल्क इत्यादी संदर्भात विस्तृत माहिती देण्याकरता दिनांक पाच मे रविवारी रोजी सायंकाळी सहा ते आठ वाजता अकोला एस टी बस स्टँड समोर निशान टॉवरमधील दैनिक Deshonnatiच्या सभागृहात निशुल्क मार्गदर्शन केलं जाणार आहे. समाधानी व्यक्तींनी त्यानंतर वेदनंदिनी ॲग्रो टुरिझम येथे बारा ते एकोणीस मे अशा सात दिवसीय शिबिराकरता नोंदणी करावी. शिबिर बुकिंग करता संपर्क क्रमांक आहे चौऱ्याण्णव एकतीस चौऱ्याण्णव चौतीस सत्त्याण्णव. शिबिरासंदर्भातील माहितीकरता संपर्क क्रमांक आहे अठ्ठ्याण्णव बावीस एकोणसाठ एकोणचाळीस तीस आणि अठ्ठ्याण्णव बावीस एकोणसाठ एकोणचाळीस एकवीस यावर देखील तुम्ही संपर्क करू शकता. सभासद संख्या जास्तीत जास्त शंभर पर्यंत मर्यादित ठेवण्यात येणार आहे. त्यामुळे इच्छुक साधकांनी आपल्या नावाची नोंदणी त्वरित खाली दिलेल्या मोबाईल नंबर्सपैकी एकावर त्वरित करावी. ही संधी दवडू नका.